नमस्कार शेतकरी बंधूंनो, पपई लागवड संरक्षित शेतीमधून भरघोस उत्पन्न घेणारे शेतकरी पहा काय म्हणतात.
महाराष्ट्रातील सर्व पपई उत्पादक शेतकरी बंधूंना नमस्कार. मी आपला मित्र Tanaji Naik Navare, Known-You Seed India Private Limited, Pune. तर आज आपण इन्सेक्ट नेट हाऊसमध्ये प्रोटेक्टेड संरक्षित शेतीमध्ये पपईची लागवड हा विषय घेऊन आपण आपल्यासमोर येत आहोत. तर आज आपण फेज, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथील पपई उत्पादक शेतकरी बंधू मिस्टर विनोद पाटील सर यांना आपण भेटत आहोत. तर ह्यांचं एक हे 20 गुंठ्याचं इन्सेक्ट नेट हाऊस आहे. हिचा हा राऊंड टाईपचं टेक्चर आहे, राऊंड टाईप, आणि जवळपास 4.5 मीटर ह्या टेक्चरची हाईट आहे. आणि गेल्या वर्षी त्यांनी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा इन्सेक्ट नेट हाऊसमध्ये पपईची लागवड केली होती आणि ते पीक संपल्याच्या नंतर परत त्यांनी हा दुसऱ्या वेळेस इन्सेक्ट नेट हाऊसमध्ये पपया लागवडीचा प्रयोग यशस्वी केलेला आहे. तर आपण त्यांचे थोडेसे अनुभव ऐकून घेऊयात. नमस्कार पाटील साहेब.
नमस्कार सर.
तर ही जी आता लागवड चाललेली आहे, तर कधीची लागवड आहे सर ही?
ही सर माझी 5 जूनला मी लागवड केलेली आहे सर याची.
हां, रोपा किती आहेत यामध्ये इन्सेक्ट नेट हाऊसमध्ये टोटल
याच्यामध्ये रोपं 350 रोपं आहेत सर या इन्सेक्ट 20 गुंठ्याच्या याच्यामध्ये.
आणि व्हरायटी किती आहे त्याच्यात?
व्हरायटी याच्यामध्ये दोन व्हरायटी आहे. एक आपली 786 रेड लेडी आहे आणि एक गोल्डन म्हणून गोल्डन लेडी म्हणून आपण.
हां, गोल्डन लेडी. ओके. तर शेतकरी बंधूंनी या ठिकाणी त्यांनी ह्या नेटमध्ये दोन व्हरायटी लागवड केलेली आहेत, रेड लेडी 786 आणि गोल्डन लेडी. तर आपण सर आता तुम्ही सांगा, गेल्या वर्षी तुम्हाला या इन्सेक्ट नेट हाऊसमध्ये काय अनुभव आले होते?
म्हणजे कम्पॅरिझनमध्ये ओपन हाऊसची जी कल्टिवेशन केलेलं होतं जवळ शेजारी मी, आणि यामध्ये एवढा मेजर म्हणजे महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये व्हायरस हा आलेलाच नाही प्लॅन्टमध्ये. तर त्यामुळे
व्हायरस आला नाही इन्सेक्ट नेट हाऊसमध्ये, पण ओपनमध्ये भरपूर व्हायरस होता.
इन्सेक्ट नेटमध्ये ओपनमध्ये व्हायरस फुल होता, इथं एकही प्लांट आढळला नाही.
हां.
आणि एक बेरिंग साईज जी आहे आणि जे पूर्ण भरलेलं जे फळ आहे, एकही गॅप नसताना असं फळ इथं बसलेले आहेत.
हां.
आणि ती क्वालिटी अशी आहे फ्रूटची की तुम्ही एक्सपोर्टला जरी पाठवली तरी पण हे नाही, अशी अशी व्हरायटी. याच्यावर असं तुम्हाला कोणता डाग दिसणार नाही फळांवर. आणि उत्तम त्याची किपिंग क्वालिटी गोल्डन लेडीची. ॲज कम्पॅरेटिव्ह आपण जर बाकीच्या व्हरायटी आहेत, बाकी 15 नंबर वगैरे, त्याच्यापेक्षाही ही वजनदार आहे आणि उत्पन्नाला चांगली आहे.
ओके.
गोल्डन आपली 786 रेड लेडीसारखं याचं पण किपिंग क्वालिटी आहे. दूरवरचा दिल्लीचा मार्केटपर्यंत याचा आपण मागच्या वर्षीसुद्धा आपण लेबल लावून आपण दिल्ली मार्केटला पाठवलेलं होतं. तर व्यापाऱ्यांची सुद्धा या व्हरायटीसाठी मागणी होती की तुम्ही जास्त लेवलवर लावा आणि ती आम्हाला पाठवा, आम्ही नक्की तुमच्याकडून घेऊ, असं त्यांनी आश्वासन दिलं होतं.
ओके. तर दिल्ली येथील प्रसिद्ध व्यापारी हाजी हसलम यांनी या ठिकाणी यावर्षी आपल्या गेल्या वर्षी जे गोल्डन लेडीचे फ्रूट दिल्ली मार्केटला गेले फ्रूट स्टिकर लावून इन्सेक्ट नेट हाऊसमधले, तर इन्सेक्ट नेट हाऊसमध्ये लागवड केलेल्या पपईच्या फळाला खरंच खूप चांगली चमक होती, वेगळी ग्लेजिंग होती, व्हायरस नव्हता. त्याच्यामुळं त्या फळाची क्वालिटी जी सुपर मार्केट किंवा हाय क्लास कस्टमर होते त्यांनी पसंती केली. त्यामुळे दिल्ली येथील प्रसिद्ध व्यापारी हाजी असलम यांनी यावर्षी या भागामध्ये धुळे नंदुरबार भागामध्ये जवळपास 200 एकरवरती गोल्डन लेडीची लागवड करण्यास शेतकऱ्यांना प्रोत्साहित केलं होतं आणि ते प्लॉट सर्व आता साधारणतः हार्वेस्टिंगच्या स्टेजला आहेत. नोव्हेंबर एंड किंवा डिसेंबरमध्ये चालू होतील. तर गोल्डन लेडीसुद्धा ही दिल्ली मार्केटला ॲक्सेप्ट झालेली व्हरायटी आहे. आतून येल्लो फ्लेश आहे, व्हायरस रेजिस्टन्स चांगला आहे, किपिंग क्वालिटी चांगली आहे आणि ही व्हरायटी निश्चितच एक शेतकऱ्यासाठी एक वरदान ठरणार आहे. तर नेट हाऊसमध्येच आता पपयाच्या विषयामध्ये काय होतं, सर्वात महत्त्वाचं व्हायरस हा महत्त्वाचा विषय आहे. तर आपण प्रोटेक्टेड संरक्षित शेतीमध्ये आपण लावायचा उद्देशच आहे की तो आपण व्हायरस अवॉइड करू शकतोय. तर आता इथं बघा तुम्ही, ही जूनची लागवड असताना सुद्धा एवढं फळ सेट झालेलं आहे आणि सर्व फळं एकसारख्या आकाराचे आहेत, याच्यावर व्हायरस नाही आहे आणि ग्रोथ जर बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीची ग्रोथ आहे. हे तुम्ही असं बघू शकता. ह्यांचं जवळपास 20 गुंठ्याचं इन्सेक्ट नेट हाऊस आहे, 4.5 मीटर हाईट, राऊंड टाईपचं आणि हा त्यांचा दुसरा प्रयोग आहे. गेल्या वर्षीसुद्धा त्यांना खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळाले. ओपनमधली पपई त्यांची गेल्या वर्षी व्हायरसमुळं त्यांना थोडीशी अडचणी आल्या, पण इन्सेक्ट नेट हाऊसमधल्या पपईला उत्पादन चांगलं आलं आणि मार्केटमध्ये रेटसुद्धा चांगले मिळाले. त्यामुळे त्यांनी परत पुन्हा दुसऱ्यांदा रिपीट केलेलं आहे. ते तुम्ही पाहू शकताय. त्यांनी इथं काही प्रयोग पण केलेले आहेत. तर ह्यांनी सरळ न लावता बेंडिंग 40 अंशाच्या कोनामध्ये हे लागवड केलेली आहे. या इकडं पुढे सर, काय केलं सर याला लागवड करताना आणि काय केलं नंतर हे सांगा थोडंसं.
जेव्हा आपण सुरुवातीला रोप आपला जेव्हा 21 दिवसाच्या नंतर आपण नर्सरीमधून आणलं, त्यानंतर आपण रोपाची लागवड केली.
हां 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 हां
जवळपास आपलं ते रोप जेव्हा म्हणजे इथं ठेवलं आम्ही 15 दिवस, 45 दिवसाच्या रोपानंतर त्याला लागवड केली.
हां
लागवड केल्यानंतर मग त्याला एक आपण 4-5 दिवस त्याला सेट होऊ दिलं आणि त्याच्यानंतर एकदा त्याची रूट डेव्हलपमेंट झाल्यानंतर एक रबरचा हे वापरून त्याला आपण एक हे जो पॅच दिसतोय हा इथं रबरचाच पॅच असं करून एक याला गॅप येणं होता असं इकडे एक काठी लावली आणि त्याच्यानंतर त्याला एक असं शेप दिला, थोडी तिरकस केली आणि त्याच्यानंतर इथं एक आपण हे केलं आणि बांधल्यानंतर ती थोड्या दिवसानंतर ती परत तिरपी झालेली अशी उभी झाली.
हां रब हां ओके ओके सरळ झाली. ओके.
तर एक लक्षात आलं की जी फ्रूट सेटिंग आहे आणि जी हाईट आहे, फ्रूट सेटिंग तर अशी आहे की ईच अँड एव्हरी नोड त्याला आपल्याला फ्रूट सेटिंग झालेली आहे.
फळाचं सेटिंग आहे. ओके ओके.
आणि एक महत्वाचं म्हणजे याला हाईट वाढू दिलेली नाही. शेडनेटचं आपली जी हाईट आहे आता 4.5 याला त्याला नट आणि जी आपण केलेलं नाहीये तर त्याची हाईट आपल्याला इथं समोरच दिसते की त्याची हाईट आपल्याला कंपॅरिझनमध्ये की ही जास्त दिसते.
त्याची हाईट वाढलेली आहे. ओके, जास्त झालेली आहे. ओके.
तर एक हा महत्वाचा
तर शेतकरी बंधूंनो, सर्वात महत्त्वाचा विषय आहे की शेडनेटमध्ये लागवड करत असताना कुठल्याही पिकाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ, शारीरिक वाढ जास्त होते, पण ह्याच्यामध्ये जर आपल्याला ग्रोथ कंट्रोल करायची असेल तर लागवड करताना 40 अंशाच्या कोनामध्ये लागवड केली पाहिजे. आणि त्यांनी रबरच्या सहाय्याने त्याला ट्रेनिंग दिलेलं आहे. ट्रेनिंग दिल्यामुळं काय झालं आहे की ते ह्याची जी हाईट आहे, हाईटला आपण कंट्रोल करू शकतो उलटी आणि त्याचा बुंदा मजबूत झाला आणि फळाचं सेटिंग प्रत्येक पानाच्या बेचकेतून एक एक दोन दोन फळाचं सेटिंग खूप चांगलं झालं आणि सर्वात महत्त्वाची हाईट कंट्रोल झालेली आहे. ज्या लाईनला त्यांनी बेंडिंग पद्धतीने लागवड केलं तिथं हाईट कंट्रोल आहे, पण जिथं जे केलेलं नाही तिथं हाईट जास्त आहे. तिथं प्रोटेक्टेड शेतीमध्ये किंवा इन्सेक्ट नेटमध्ये पपाया लागवड करत असताना पपायाला ट्रेनिंग देणं हा एक खूप महत्त्वाचं ऑपरेशन आहे किंवा महत्त्वाची ती ॲक्टिव्हिटी आहे. तर हे तुम्ही पाहू शकताय. पण इथून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रातील नव भारतातील सर्व शेतकऱ्यांना संरक्षित शेतीमध्ये किंवा प्रोटेक्टेडमध्ये पपई लागवडीचा प्रयोग निश्चितच फायदेशीर ठरू शकतो. आणि ह्या टाईपच्या फळांना मार्केटमध्ये रिलायन्स सुपर मार्केटसारखे जे की हाय क्लास कस्टमर आहेत ते ह्या फळांना ते लाईक करतायत आणि त्यांची मागणी आहे. तर आता आपण ह्या फळाच्या ह्याला आपण फ्रूटचं स्टिकर लावून आपण दिल्ली आणि सुपर मार्केट आणि मॉलला आपण माल सप्लाय करणार आहोत. तर हे तुम्ही पाहू शकताय. इथं त्यांनी गोल्डन लेडी आणि 786 अशा दोन्ही व्हरायटी लागवड केलेल्या आहेत. हे पाहू शकता. कारण आता इंडियामध्ये नाही, सर्व पूर्ण जगामध्ये व्हायरसचा प्रेशर खूप वाढलेला आहे आणि त्यामुळं पिकाचं नुकसान खूप, प्रत्येक पिकामध्ये व्हायरसची समस्या तयार झालेली आहे. तसं पपई पिकामध्ये सुद्धा समस्या तयार झालेली आहे. तर त्यासाठी आपल्याला एकतर प्रोटेक्टेड किंवा संरक्षित शेतीमध्ये जाणं गरजेचं आहे. राईट, हे तुम्ही पाहू शकता सर, अतिशय खूप आहे चांगल्या पद्धतीने आणि सुंदर प्लॉट मेंटेन केलेला आहे. यांनी बेड, ड्रीप, मल्चिंगचा वापर केलेला आहे. हे तुम्ही बघू शकता, हे सेटिंगचा पॅटर्न कसा आहे ते. व्हायरस बिलकुल नाही आहे. स्टेमचा ग्रोथ, खोड मजबूत आहे आणि फळाला चमक आणि ग्लेजिंग खूप चांगले असल्यामुळं याला आपल्याला वेगळा बाजारभाव किंवा प्रीमियम रेट या फळाला मिळू शकतो. हो, हे तुम्ही पाहू शकताय.
तुम्ही पाहू शकता. तर ह्या झाडाकडे जर बघितलं तर एकरी तुम्हाला 80 ते 100 किलो माल मिळायला काही अडचण नाही. अशा प्रकारचं झाडाची बुंदा आणि सेटिंग जर बघितलं तर 80-100 किलो माल आपल्याला मिळू शकतो.
सर, बोलू का?
हां, बोला. हां.
हे जे झाड आहे सर, हे लबाडे झाड आहेत हा, छोटे छोटे.
हां हां ओके, गेल्या वर्षी. तर हे तुम्ही पाहू शकताय, अशा पद्धतीने त्यांचा हा प्रयोग आहे आणि बाकीच्या शेतकऱ्यासाठी हा निश्चितच दिशादर्शक ठरणार आहे. तर बाकी सर्व शेतकरी बंधूंनो, यापुढे ज्यांच्याकडे इन्सेक्ट नेट हाऊस आहे, शेड नेट आहे, यामध्ये पपईसारखं पीक घेऊन निश्चितच आपण आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करून घेऊ शकतोय. तर आपण यानंतरचे अपडेट आपण परत नोव्हेंबर एंड आणि डिसेंबरमध्ये आपण देऊ. तर आपण आजच्यासाठी या ठिकाणी थांबू. Thank you, धन्यवाद.
अधिक माहितीसाठी जवळच्या डीलर्सशी संपर्क साधू शकता.